जय भीम. एक भीमगीत गाते. गीताचे बोल. एकटाच भीम माझा मैदानी लढला, एकटाच भीम माझा मैदानी लढला, हरला कधीच नाही, विजय शिडी चढला, विजय शिडी चढला. एकटाच भीम माझा मैदानी लढला, एकटाच भीम माझा मैदानी लढला. दिन दुबळ्यांना छळणाऱ्या, विषमता चरकत पिळणाऱ्या, हजार वर्षापासून फळे सुखाची गिळणाऱ्या. गरजून उठला एक भीमराव, ज्ञानाच्या भाल्यानं केला असा डाव. गरजून उठला एक भीमराव, ज्ञानाच्या भाल्यानं केला असा घाव. कपटी मनूचा त्याने मुडदाच पाडला, मुडदाच पाडला. एकटाच भीम माझा मैदानी लढला, एकटाच भीम माझा मैदानी लढला. भोळ्या दुबळ्या समाजाला समानतेचा हक्क दिला, मायेचा पाजून पाना सुखविले हर घरे कुला. गुलामीचा तोडून टाकून पासा, केला त्याने आमचा विकास. गुलामीचा तोडून टाकून पासा, केला त्याने आमचा विकास. जीर्ण रूढीचा त्याने मणकाच तोडला, मणकाच तोडला. एकटाच भीम माझा मैदानी लढला, एकटाच भीम माझा मैदानी लढला. नागपुराच्या भूमीवर केले भीमाने धर्मांतर, जीर्ण रूढीच्या चिखलातून काढिले आम्हावर. भीम हाकेला जागलो आम्ही, बुद्ध पदावर नमलो आम्ही. भीम हाकेला जमलो आम्ही, बुद्ध पदावर नमलो आम्ही. भव्य धम्म सोहळा त्यामुळे घडला, त्यांच्यामुळे घडला. एकटाच भीम माझा मैदानी लढला, एकटाच भीम माझा मैदानी लढला. भीमरायाच्या क्रांतीमुळे अवकाळा आमची गेली, विकास गंगा मारुती दादा दारोदारी आमच्या आली. जीवनात सुख पाहतो, सन्मानी जीवन जगतो हो. जीवनात सुख पाहतो, सन्मानी जीवन जगतो.
भीमाने विषमतेचा बंदाच तोडला, बंदाच तोडला. एकटाच भीम माझा मैदानी लढला, एकटाच भीम माझा मैदानी लढला, एकटाच भीम माझा मैदानी लढला.